तुमचे लई लई आभार.
लांजेवार साहेब, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावं. सन्माननीय ठाकूर सर, आपण देखील स्टेजवर स्थानापन्न व्हावं ही अशी विनंती करत आहोत. मुक्ताराम दादा, आपणही स्टेजवर स्थानापन्न व्हावं. डॉक्टर भारत सोनवणे, माजी अधिष्ठाता घाटी, यांनी देखील स्टेजवर स्थानापन्न व्हायचे. सन्माननीय भारत सोनवणे सर, पूनम सरपंच जे आहेत त्यांनी देखील स्टेजवर स्थानापन्न व्हायचे. पूनम सरपंच.
या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती की आपण उभं न राहता सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. सर्वांनी स्थानापन्न व्हायचं, आपण उभं न राहता. या ठिकाणी शासकीय रक्तपेढी घाटी यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, परंतु सर लोकांची मानसिकता फक्त रक्त घेण्याची देण्याची लोकांची मानसिकता नाही आहे, कारण की रक्ताची या भारतामध्ये आजपर्यंत कुठे फॅक्टरी नाही आणि रक्ताचा पुरवठा हा कुठे एखाद्या मशीनद्वारे किंवा एखाद्या केमिकलद्वारे तयार करता येत नाही. माणसांनीच माणसांना रक्त द्यायचं असतं आणि परंतु आज अशी वेळ आलेली आहे. आमचे सोनवणे सर इथे बसलेले आहेत, घाटीचे माजी वैद्यकीय अधिष्ठाता आणि विभागीय रक्तपेढी प्रमुख. सरांना अनुभव आहे की रक्त लागलं की लोक असे झुकून जातात की सर काही करा, आमच्या पेशंटला एक बॅग द्या. त्यावेळेस प्रश्न असा पडतो की रक्ताचा एवढा तुटवडा भरून कुठे काढायचा. सामाजिक संस्था घाटीसाठी मरमर करतात, परंतु आमच्याकडे रक्त मागणाऱ्यांची संख्या 1000 आहे आणि देणाऱ्यांची संख्या 10 आहे सर. एवढी दुर्दैवी बाब आहे. तरी मी सर्व उपस्थितांना विनंती करतो की सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे, सर्वांनी जिथे जागा मिळेल तिथे बसून घ्यायचंय, कारण की हा माणुसकी वृद्ध सेवालयाच्या उद्घाटन सोहळा आहे आणि एक अनोखा हा उपक्रम माणुसकी समूहाची टीम राबवत आहे. महिलांनी पुरुषांनी सर्वांनी बसून घ्यायचं, बाकी काही खुर्च्या आहे मागे त्या पण टाकून घ्यायचे. या ठिकाणी मी आताच आपले प्रमुख अतिथी श्री प्रकाश भागवत दादा यांचं आगमन इथे होत आहे. त्यानंतर मकरंद अनासपुरे सर यांची आता ते प्रकाश दादांना माहिती काय झालं तर प्रकाश दादा एक 2 मिनिटात आपल्या मंचावर उपस्थित होत आहे. मी आमचे भारूड रत्न दादा साहेब यांना विनंती करतो की त्यांनी माईक हातात घेऊन आपले पुढील दोन शब्द बोलावे आणि पुढील मार्गदर्शन करावे.
मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्ते.